नमस्कार मित्रांनो, krushi tantra seeds या कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये जो प्लॉट बघत आहात हा F1 Vaishali या व्हरायटीचा आहे. तर आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहे सर्व काही, किती दिवसाचा प्लॉट वगैरे झालेला आहे त्याच्याबद्दल सर्व डिटेल. तर नमस्कार सर,
बरं.
तुमचं नाव सांगा,
बालाजी तानाजी तळेकर,
पूर्ण ॲड्रेस पण सांगा
केममध्ये, करमाळा तालुक्यात केममध्ये.
आणि लागवड करून किती दिवस झालेत?
लागवड करून झाले 27 दिवस आज.
27 दिवस झाले, बरोबर.
27 दिवस झाले.
27 दिवसामध्ये तुम्ही किती फवारे वगैरे किती केलेत काय?
फवारे तुमचे औषध घ्यायच्या आधी एक 4-5 झाले. तुमचे औषध घेतल्यापासून हे सगळी कमी आले.
म्हणजे किती दिवसाच्या अंतरावर मारता तुम्ही आता फवारे?
आता एक सरासरी तर मारत आले 10 एक दिवसानंतरच मारतोय तुमचे फवारे.
म्हणजे जे मी सर रेफर केले ते तुम्ही 10 एक दिवसाच्या अंतरावर मारताय.
हां, तुम्ही दिले आधी 2-3 दिवसाला करत होतो.
आधी 2-3 दिवसाला करत होते, बरोबर.
हां,
म्हणजे लोकल जे औषधं घेत होते ते 2-1 दिवसाच्या अंतरावर तुम्ही करत होते.
2-3 दिवसाला सोडायचं हे. पण जसे तुमचे औषधे घेतली का तसं एवढं हेच नाही, तुमच्या अनुसार चालू आहे.
तर आता जी तुम्ही व्हरायटी चॉईस केली ही कृषीतंत्र सीडची F1 Vaishali ही व्हरायटी, बरोबर.
हां,
तर ही व्हरायटी का बरं तुम्ही लागवड केली?
ही एक नंबर म्हणजे चलती बी अशी. तुमच्या यूट्यूबला आम्ही चॅनल बी बघितले, चांगले दिसले बी, मग केले.
आणि तुमच्या एरियामध्ये शेतकऱ्यांनी एका पैसे केले होते, किती केले होते काय?
आमच्या इथं डवस म्हणून गाव आहे एक, तिथं त्यांनी एकरात काहीतरी लावली होती, 14 लाख झाली त्याला.
14 लाख रुपये झाले ना F1 वैशालीचे.
14 लाख रुपये झाली. हो, F1 Vaishali.
तर ह्या व्हरायटीचं खासियत काय आहे? म्हणजे तुम्हाला बाकीचे पण व्हरायटी भरपूर आहे, तर ह्या व्हरायटीचं खासियत काय आहे? व्हायरस वगैरे बळी पडते का नाही पडत, काय नेमकं?
व्हायरस हे बरी पडते आणि जास्त दिवस चालते, जास्त दिवस चालते.
जास्त दिवस चालते, व्हायरसला बळी पडत नाही.
हां, नाही भाव आपल्याला असतो नसतो त्या जास्त दिवस कुठं ना कुठं गवतो आपलं भाव. हां हां, जास्त दिवस.
जास्त दिवस चालते म्हणून कमीत कमी 14 ते 18 महिन्याच्या आसपास चालते ही व्हरायटी, बरोबर.
हां, चालते. आपल्या मन असं करता येते, लाल म्हणलं लाल, काळा हिरवी म्हणलं हिरवी करता म्हणून लावली आपण. भाव आता ना सापडत परत सापडत असं काय तर होतं.
तर हां हां तर आता सध्याची जी कंडिशन आहे, आता झाड किती दिवसात झालं म्हणले तुम्ही?
झाड झाले फक्त 27 दिवसाच.
27 दिवसात झाड झाले. तर 27 दिवसात झाडाला फुलकळी पण दाखवून द्या बरं तुम्ही, फुलकळी वगैरे लागेल का नाही ते.
हा, फुलकळी लागली की हो का, फुलं लागली ती.
हे बघा,
काय फोटो आहे भरपूर झाला आहे सगळा तुमच्या औषधांनी ते.
फुटवा वगैरे झाला आहे ना?
हां, फोटो वगैरे चांगला झाला आहे.
फुलकळी पण लागलेली एकदम व्यवस्थित पण.
हां, फुलकळी लागली व्यवस्थित. तुमच्या औषधाला फोटो आहे भरपूर झाला त्याला.
फुटवा पण तरी 27 दिवसाच्या अंतरावर म्हणजे मानानुसार फुटवे वगैरे पण एकदम चांगले आहे ना?
हां, 27 लावल्यापासून 27 दिवस झाले.
आताच फुटवे किती याला? 1 2 3 4 5 फुटवे 27 दिवसाच्याच झाडाला, आणि फुलकळी पण लागलेली आहे.
हो,
तर तुम्ही प्लॉट पूर्ण बघू शकता. प्लॉट किती आपला, किती प्लॉट टोटल?
प्लॉट आहे आपला 1.5 एकर.
1.5 एकरचा प्लॉट आहे ना?
1.5 एकर.
ओके ओके, चला तर धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.
Okay, thank you.